हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओज घेऊन येत असते. तसाच आजचासुद्धा व्हिडिओ आहे, तो म्हणजे आहे संक्रांतीसाठी तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल, तुम्ही यापैकी नक्की शिवा, खूप जास्त फायद्यात राहील तुमच्यासुद्धा आणि तुम्ही घातल्यानंतर चार चौघीसुद्धा म्हणतील की वा, काय ब्लाऊज शिवला आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप छान छान टिप्स मी यात तुम्हाला दिलेल्या आहेत आणि त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, तुमची संक्रांतीचं लुक हे स्पेशलच होईल. आणि चला तर बघूया पहिली. पहिली ही आहे पाकळी. अतिशय सुंदर दिसते. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर असेल तर ही डेफिनेटली तुम्ही ट्राय करा, कारण सध्या जी आहे ती ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि ग्रीन पिस्ता वगैरे जर कलर घेत असाल तर त्यावरती खूप छान दिसतो आणि सिम्पल पण दिसते. सेकंड आहे पप छोटा. थर्ड वॉज ही एक पाकळी, पण त्यात एक बटरफ्लाय खूपच जास्त सुंदर दिसते. बटरफ्लाय म्हणजे ही एकदम अशी ॲट्रॅक्टिव्ह दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते. असं कॉन्ट्रास्टमध्ये जर असेल तर मधात त्याचं फ्लावर टाका, कॉन्ट्रास्ट असेल तर, नसेल तर दुसऱ्या कलरचं टाका जे तुमच्या साडीला मॅच होईल असं. काठावर असेल तर खूप जास्त सुंदर दिसेल. त्यानंतर हे सुद्धा कट आणि इथे मधात लटकन, ते सुद्धा अतिशय सुंदर दिसतं. त्याला काठ वगैरे वगैरे खूपच जास्त छान दिसतं. आणि हे जे ही जी स्लीव्ज हे जास्त कोणी नाही आतापर्यंत ट्राय केलेली. आणि त्यानंतर आहे हे पाकळीचं अजून सेममध्ये असेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. आणि ते कॉन्ट्रास्टवरती ट्राय करा, सिमिलरवरती ट्राय करा. आणि अशा घातल्याने ना सिम्पल सोबर आणि छान दिसतं. आणि तुमचं जर समजा दंड छोटे असतील तर हे स्लीव्ह छान दिसतात. आता ही वरून पाकळी, मधात मोती आणि त्याला खालून अजून एक कट, तर हे खूप जास्त छान दिसतं. ते मला पर्सनली खूप आवडलेली आहे हे आणि खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह दिसते ही. आणि परत ही जी एक आहे रेडमध्ये कॉम्बिनेशन आहे, हे काठ सगळा आणि याला मिऱ्या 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 मिऱ्या, याला हाफ देवसेना असं सुद्धा म्हणतात. मी फोटो याचा काढून घेऊ. तर ही सुद्धा खूप जास्त छान दिसते. आणि स्पेशल करून अशा जर तुम्ही संक्रांतीला वगैरे अशा अट्रॅक्टिव्ह स्लीव्ह शिवत असाल तर ह्या टिप्स नक्की लक्षात घ्या. त्याला बोटनेकचा गळा नक्की टाका आणि बोटनेक समोरून सुद्धा त्याला स्टिचिंग करताना बोटनेक टाका. बोटनेक टाकल्यानंतर काय होते, छान म्हणजे अशी फिटिंग वगैरे छान बसते. प्रिन्स कट टाका, स्पेशली प्रिन्स कट टाका. प्रिन्स कट खूप जास्त छान दिसतो. ही जी दिसत आहे तुम्हाला ही स्लीव सध्या खूप ट्रेंडिंग आहे, जास्त शिवलेल्या नाही आहेत ह्या बाकीच्या देवसेना.
अशी खूप जास्त छान दिसते. आणि काय होते, ह्या देवसेना वगैरे सगळ्यात जास्तीत जास्त शिवलेल्या आहेत. ही जास्त स्टिच नाही करत कोणी. आणि हे पण आहे पाकळीचे वगैरे, हे जे तुम्हाला चारीही दिसत आहेत हे सुद्धा एवढे ट्रेंडिंग आहेत. त्याला फ्रिल टाका किंवा ते मधात मोती टाका. तर अशा आहेत सगळ्या स्लीव्ज. तर बघा, आणि बाकीसुद्धा खूप छान आहेत. यापैकीसुद्धा तुम्ही जर चॉईस केल्या तर छान दिसतात. पुढचे स्लीव्ज जे आहेत ते सुद्धा आपण बघूया. बघा, खूप छान छान स्लीव्ज आलेले आहेत. या ज्या मागच्या मी तुम्हाला एक्सप्लेन केल्या त्यापैकीच ह्या आहेत सगळ्या. आणि ही जी फ फ्रंटवाली आहे, जास्त करून यात पाकळी आहे, हे आहे, पण यात तुम्ही बटरफ्लाय वगैरे हे जर नाहीच टाकले तर ते छान दिसतील. कारण बटरफ्लायचं काय असतं ते जास्त चांगलं नाही दिसत, कारण हे ट्रेडिशनल वेअर येते ना, त्यामुळे ट्रेडिशनल वेअर नसते त्यामुळे. आणि ही मधली जी स्लीव्ज आहे ही माझी स्पेशल फेवरेट स्लीव्ज आहे, त्यामुळे खूप जास्त ती छान दिसते. आणि मी एका माझ्या स्वतःच्या ब्लाऊजला ती टाकलेली पण आहे. आणि त्यानंतर ही जी आहे याला इथे बटन लावलेलं आहे. ह्या अशा आहेत ह्या सगळ्या स्लीव्ज. तर तुम्ही बघू शकता मागचेसुद्धा सगळ्या ज्या आहेत त्या खूप जास्त ट्रेंडिंग आहेत. आत्ताच्या ज्या आहेत त्यासुद्धा खूप जास्त ट्रेंडिंग आहेत. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुमच्या सगळ्या मैत्रिणींना, तुम्हाला नसेल तुमच्या आईला, ताईला, सगळ्यांना नक्की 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 सांगा. ही जी आहे ही हाफमध्ये याचे हे टाकायची. वर्कवाला जर ब्लाऊज असेल तर याला टाकून बघा, कारण वरती वर्क नाही केलं तरी चालेल. आणि वर्क करताना सुद्धा तुम्ही या प्रकारचं वर्क तुम्ही करू शकता. आणि रेड कलरमध्ये हे खूप जास्त उठवून काठ असेल, नेहमीच काठ आपण खाली घेतो, हा यावेळेस जर तुम्ही वरती घेतला तर खूप जास्त छान दिसेल. हे बघा, यातून बटरफ्लायमध्ये छोटी बटरफ्लाय वगैरे लावलेली आहेत. नेट वगैरे असेल तर या प्रकारचं तुम्ही वापरा, ते सुद्धा खूप छान दिसतं. आणि हे हाफमध्ये शिवायचे असेल तर हाफमध्ये सुद्धा हे एवढेच, पण एकदम छान. नंतर ती साडी तुम्हाला कुठे पार्टीवेअर वगैरे जर असेल तर त्या स त्या साडीवर सुद्धा ट्राय करू शकतो. आणि त्यानंतर हे होते आपले शेवटचे ब्लाऊज. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. तर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी खूप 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 धन्यवाद. Thank you very much. आणि माझे मागचेसुद्धा व्हिडिओ खूप जास्त चांगले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. Thank you very much. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. कोणती टीप तुम्हाला खूप जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. आणि thank you very much. मधामधात आवाज जो येतोय तो.